नमस्कार.
नमस्कार.
आपण शिंदे फार्म येथे डेअरी फार्मवर आलो होतो, उमरा, तालुका पालम, जिल्हा परभणी. मामा आपल्याला डेअरीविषयी, गोठ्याविषयी माहिती देणार आहे. तर डेअरीचं समजा चाऱ्याचं नियोजन कसं असावं सांगा दोन मिनटं मामा इकडून या.
चाऱ्याचं नियोजन आम्ही सकाळी गव्हाचा भुसा, गव्हाचा भुसा आणि अं, अगोदर गव्हाचा भुसा टाकतो.
हां हां
त्याच्यानंतर प्रत्येक म्हशीला तीन किलो खुराक असतो.
हां हां.
त्याच्यामुळे खुराकामध्ये अं, पेंड, अं, गव्हाची चुन्नी आणि हरभरा चुन्नी सकाळच्या टाइमला.
सकाळच्या टाईमला. बरं
संध्याकाळच्या टाइमला तेच पेंड, गव्हाची चुन्नी आणि गुळी पेंड म्हणून एक आहे गोदरेज कंपनीची, ती टाकतो आम्ही.
बरं बरं.
आणि संध्याकाळी अं, हे मका आणि मेघा हे आपलं गवत, मुरघा नाही नाही गवत.
मुरघास. बरं बरं. आणि तुम्ही सकाळचं नियोजन कसं असतं, कधी तुम्ही सुरुवात करता गोठ्याला?
संध्याकाळी सकाळी सहाला, सकाळी सहा वाजता आम्ही आ- आलो.
हां.
अगोदर शेण वडून घेणे, झाडझूड करणे, शेण काढून घेणे, म्हशाला वैरण टाकणे, खुराक टाकणे आणि दूध काढायला बसणे.
हं, हं. बरं.
साडेसहा साडेसहाला दूध काढायला बसतो आम्ही.
हां हां.
हो.
त्याच्यानंतर संध्याकाळचं नियोजन कसं असतं?
संध्याकाळचं तेच नियोजन. चार वाजता आम्ही अं, शेण वगैरे काढून घेतो.
हां.
त्याच्यानंतर वैरण टाकतो, खुराक टाकतो. सहा वाजता आणखीन दूध काढायला बसतो.
बरं, आपल्या दावणीचं नियोजन आता समजा हे सिंगल दावण आहे, तर सिंगल पाहिजे या डबल पाहिजे, कसं पाहिजे नियोजन?
हां. नाही नाही, दावण डबलच चांगली, डबल चांगली.
दावण कशी असावी आपल्या गोठ्याची? डबल चांगली का? त्याच्यामध्ये अंतर किती असायला पाहिजे? आणि
अंतर सध्या आम्ही तीन फूट ठेवला आहे, पण हे अंतर पाच फूट राहायला पाहिजे.
हां हां. पाच फूट राहायला पाहिजे का ते?
पाच फूट राहिला तर आपल्याला अ, टोपलं घेऊन यायला किंवा कोणाचं.
आणि याच्यामधलं अंतर, गव्हाणीचं अंतर किती असायला पाहिजे?
गव्हाणीचं अंतर दीड फूट झाला तरी खूप झाला.
बरं.
हो,
आणि हे मधलं अंतर पाच पाहिजे का?
मधला अंतर पाच फूट पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे. आपल्याकडे कोणकोणत्या जातीच्या म्हशी आहेत?
आपल्याकडे जापर आहे आणि मुरा, गावरान एक दोन आहेत.
हां. बरं. यांची ठीक आहे. आपण खरेदी कुठून करता याची, का घरच्याच आहेत?
हा. नाही नाही, आम्ही हरियाणा जींदमधून खरेदी केल्यात मुरा आणि जापर गुजरात म्हणून खरेदी केल्या.
बरं बरं. बरं बरं. गुजरात आणि हरियाणा.
गुजरात आणि हरियाणा.
हरियाणातल्या म्हशी किती लिटर दूध देतात एका टायमाला?
टाइमला त्यांची कॅपॅसिटी सात लिटर आहे. एक एका एका म्हशीची सात लिटर, आठ लिटर, सहा लिटर, कमीत कमी सहा लिटरची आहे.
ठीक आहे. बरं बरं.
हो.
शेणाचं नियोजन कसं आहे आपल्या याच्यामध्ये, शेणाचं म्हशीच्या?
शेणाचं नियोजन आम्ही इथून शेण काढतो, शेण तिकडं स्टॉक करतो.
हां हां.
आठ दहा दिवस शेण सुकल्यानंतर त्याचं गांडूळ खताला पाठवतो, गांडूळ खत तयार करतो.
हं. बरं बरं बरं. एकंदरीत अ, म्हशी पालनचा व्यवसाय आपल्याला कसा वाटतो?
हे चांगला एक नंबर आहे.
बरं
फक्त याला टाइम देणारा व्यक्ती पाहिजे.
बरं.
काय
आजकाल तरुण मुलं नोकरीच्या मागे लागतात, त्यांनी या धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये यायला पाहिजे का?
नाही, त्यांनी सुद्धा हे व्यवसाय करायला पाहिजे.
हां हां.
आणि महत्वाची गोष्ट आवड पाहिजे. आवड ज्याला निर्माण आहे, चार पैसे ह्याच्यात बिलकुल मिळतात.
बरं. हां. बरं, धन्यवाद मामा.
धन्यवाद.